युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
आषाढी एकादशी निमित्त औंढा नागनाथ येथील नागेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची वारकऱ्यांच्या वेशात शहरातून दिंडी. आषाढी एकादशी निमित्त नागेश्वर प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची दिनांक सोळा जुलै मंगळवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता विठ्ठल रुक्मिणी व वारकऱ्यांच्या वेशात शहराच्या प्रमुख मार्गानं हरिनामाच्या गजरात पालखी दिंडी काढण्यात आली होती. टाळ, विणा, मृदुंग घेऊन विद्यार्थ्यांनी या दिंडीत सहभाग नोंदवला होता. दिंडी नागेश्वर प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात येऊन काढून गुजरी बाजार, सोनार गल्ली, हेडगेवार चौक परिसर, नगरपंचायत परिसर, कासार गल्ली मार्गे काढण्यात आली होती. यावेळी संस्थेचे अध्यक्ष राम नागरे, उद्धव नागरे, प्रद्युम्न नागरे, सीताताई नागरे, प्राचार्य ज्ञानोबा लांडे, उपप्राचार्य विद्याधर जगताप, मुख्याध्यापक जयकुमार इंगोले, उपमुख्याध्यापक शेख सईद, शिक्षक सचिन जाधव, अंबादास वाहे, संतोष शिंदे, कृष्णा मांडे, रवी राठोड, पांडुरंग मोरे, नवनाथ भोंगी, गजानन तावरे, परशुराम मोरे, गजानन कराळे, विकास साळवे, उद्धव सावळे, सुभाष मगर, सीताराम इंगळे, शिवकुमार देशमुख, दत्ता देशमुख, कपिल वानखेडे, संभाजी जाधव, गजानन अंबोरे, संभाजी ढगे, प्रवीण देशमुख, वर्षा होडगीर, उर्मिला नागरे, हनुमान कदम, प्रज्ञा वाघमारे, पूजा मनोरे, चैत्यभूमी गोळेगावकर यांच्यासह विद्यार्थी सहभागी झाले होते. दिंडीत विद्यार्थ्यांनी पावली फुगडी व भजन गात लक्ष वेधलं होतं. या दरम्यान पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीस पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.